नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. राज्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने एक GR काढलेला आहे. मित्रांनो, आता येथे शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई येथे मिळणार आहे. याबाबतचा GR हा दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी येथे काढलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं येथे नुकसान झालेलं आहे, तर यामध्ये प्रस्तावना आपण बघू शकता. अतिवृष्टीपूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय येथे आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये बघू शकता, केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुदाय उधाण, आकस्मिक आग या स्थानिक आपत्ती बाधित होण्याकरता नागरिकांना मदत देणे देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तर याकरता बघू शकता मित्रांनो तुम्ही, खरीप दोन हजार पंचवीस या पुढील कालावधीकरता केंद्र राज्य शासनाच्या अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाचे नुकसीबा नुकसानीबाबत हा GR येथे दिलेला आहे. तर येथे येथे बघू शकता तुम्ही, संदर्भ क्रमांक चार ते नऊ येथील प्र पत्रान्वये माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस, अतिवृष्टी झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपण येथे मित्रांनो येथे जिल्हे बघू शकता. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता येथे शासन निर्णय येथे मंजूर केलेला आहे. तर या शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये त्र्याहत्तर एकूण रुपये त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार इतक्या निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर आता मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना नाग या जे काही जिल्हे आहे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा निधी येथे वाटप करण्यात येणार आहे. जे काही शेतकऱ्यांचे येथे या झालेल्या अतिवृष्टी पावसामध्ये येथे नुकसान झालेले आहे, लवकरात यांच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई जमा करण्यात येत आहे. अशी महत्त्वाची व आनंदाची बातमी होती. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.